Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
ताहाराबाद वन परिक्षेत्रातील वनमजुरांनी आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे. सेवा ज्येष्ठता यादीतील कर्मचारी यांच्या वयाचा विचार न करता गावापासून 70 ते 80 किलोमीटर अंतरावर बदली करण्यात आल्या आहेत. या आंदोलनाला आज तिसरा दिवस चालू असून आंदोलकांसोबत वनपरिक्षेत्र अधिकारी शिवाजी सहाने यांनी चर्चा केली, परंतु आंदोलक आपल्या मागणीवर ठाम असून उपोषणाला कैलास पवार, प्रभाकर धोंडगे, मुरलीधर पवार, रवींद्र सोनवणे, दावल बागुल, संदीप माळी, अनिल पवार, सुरेश पवार, लक्ष्मण पवार, सुनील नवरे, किशोर मोरे, रोशन सोनवणे, किशोर माळी, दिलीप सोनार, दीपक पवार, साहेबराव चव्हाण, कुका सोनवणे आदींचं उपोषण चालू आहे. नाशिक जिल्हा वन श्रमिक संघाचे उपाध्यक्ष राजेंद्र साळुंखे यांनी जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत उपोषणावर ठाम राहू असं सांगितलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अश्विनी जाधव, सटाणा.
करत असतो. नाशिक जिल्हा वनश्रमिक संघाच्या वतीने वनमजुरांचं उपोषण 5/6/2024 पासून चालू आहे. आज तिसरा दिवस आहे. वन विभाग त्याची दखलच घेत नाही आणि दखल घेत नसल्यामुळे आम्ही आमच्या मागणींवर ठाम आहोत. ते जोपर्यंत आम्हाला न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही सभेवर उठणार नाही. शासन GRचा अवमान करता, कोर्टाच्या आदेशाचे अवमान करता. आमच्या रास्त मागण्या आहेत. 55 वर्षाच्या माणसाला 80 किलोमीटरवर काम देता आणि 20 वर्षाच्या माणसाला गावावर देता, हे चुकीचे आहे. हे शासन GR प्रमाणे तात्काळ कमी करावेत व सिनियरिटी प्रमाणे सेवा ज्येष्ठता यादीत त्या लोकांना काम उपलब्ध करून द्यावं व कोर्टात ज्यांचे न्यायप्रविष्ट प्रकरण आहेत त्यांना कामावर घ्यावं आणि जे असं आत्ता नवीन लागलेले आहेत शासन GR प्रमाणे त्यांना कमी करावं. आज तिसरा दिवस आहे, यांनी तात्काळ आमची दखल घ्यावी, अन्यथा आम्ही ठाम होत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.